अ, सर, मी सहा सहा दोन हजार चोवीसला तुमच्याकडे जे अर्ज आता दिला आहे तो तुमच्या टेबलवरनं.
एक मिनिट, मी तुम्हाला काय सांगतो, आपण त्यांना बोलवून घेऊया आणि याच्यावरती काय ते बघूया, आपण बोलूया त्यांना.
हां. हं. मी सहा तारखेपासून एक वर्षात तुमच्याकडनं जे लेटर तुम वरच्या टेबलला किंवा तुमच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांच्याकडं, तुमच्या असणाऱ्या त्या अभियंत्यांच्याकडं तुम्ही फॉरवर्ड केलं असं म्हटलात.
विनायक सर, जरा एक मिनिट या. हे व्हिडिओ करायले साहेब,
येस, जे काय असेल तेवढं सांगा मला.
ऐका तरी एक दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
ऐकून घ्या तुम्ही एक दोन मिनिट.
हां.
तुम्ही एक अर्ज द्या आता.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
नाही सर, चालू असू दे.
नाही, ऐकून घ्या.
नाही नाही, व्हिडिओ शासकीय कार्यालय आहे, व्हिडिओ करता येत नाही.
शास कुणी सांगितलं मला? तसा जी आर द्या की व्हिडिओ शासकीय कार्यालयात व्हिडिओ करता येत नाही.
नाही नाही, असं काय नाही. तुम इकडे बघा, मी तिकडे ऐकून तरी घ्या.
ऐका तरी, संबंधित रावसाहेबांना.
तुमच्या सेक्शन इंजिनियर आपण त्यांना घेऊया इथं बोलवून
हां,
हां, मी थांबतो मी थांबतो मी थांबतो त्यांना बोलवून घ्या, जो काही असेल तो.
आणि काय करायचं ते बघूया आपण, त्याचा काही विषय नाही. हां,
आणि सर, असा काही जी आर आहे तुमच्याकडं? सर, सरकारी कार्यालयात व्हिडिओ करता येत नाही.
नाही नाही करता येतो, व्हिडिओ करता येतो, असं
नाही नाही, इकडं ऐकून घ्या तरी,
आत्ता तुम्ही म्हटला व्हिडिओ करता येत नाही.
काय नाही, करता येतो.
इकडं बघा तरी.
हां,
इथं आमचे डेप्युटी इंजिनियर, त्यांच्याकडे गारगोटीचा चार्ज आहे, ते सध्या आता गारगोटीत आहे.
त्यांचा हालचाल रजिस्टर मला द्या.
ऐकून तरी घ्या, ते परस्पर तिकडून कोल्हापूरहून गारगोटीला गेले.
हालचाल रजिस्टर ऑफिसमध्ये आहे की त्यांच्यासोबत आहे?
नाही नाही, इकडं बघा, आमचं इथलं आहे. इथं येऊन जर समजा ते गेले, साईडवरती गेले,
हं. मला ते इथलं द्या, इथलं दाखवा. ते दाखवू शकताय का?
नाही नाही, दाखवू शकणार की तुम्हाला, आमच्याकडे सगळं आहे, ते दाखवतो तुम्हाला मी.
ठीक आहे, प्लीज. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी तुम्ही एम बी देण्याच्या बाबत किंवा ते तपासण्याच्या बाबत असं बोलला होता.
हां हां, एम बी आमची डिव्हिजन ऑफिसला आहे, ते तुम्हाला
ठीक आहे, मला एक
आहे, एम बी आहे.
पाहिजे ते पत्र देतो ना तुम्हाला मी.
एक लेटर मिळ हां, एक पत्र द्या की.
ते पत्र तयार करा विनायक सर.
हां
एम बी आमची देयकासोबत डिव्हिजन ऑफिसला आहे, आहेच एम बी, त्याच्याबद्दल काय हेच नाही, तिथं काय
हां, एम बी डिव्हिजन आहे, तेच चौक
ठीक आहे,
विषयच नाही.
मगाशी मगाशी तुम्हाला जे चालू चालू
मला फक्त तेवढंच लिहून द्या की आमची एम बी
हो हो,
होतं ना.
आमच्याकडे नाही आहे.
या देयकासोबत आम्ही एम बी डिव्हिजन ऑफिसला दिलेले आहे, काय अडचण नाही.
बरं, ठीक आहे, पत्र तेवढंच द्या.
ते पत्र देतो तुम्हाला, काय अडचण चालेल.
मी मी जे काय आहे ते द्या म्हणतो मी, तुम्हाला वेगळं
आहे आहे,
हां हां, चालेल
काही मागतच नाही आहे.
बरोबर, साहजिक.
चालेल.
हां, दुसरी गोष्ट, या अर्जावर वर्षभरात काही कारवाई तुमच्यापर्यंत पोचली का?
हं.
या वर्ष या पत्रावर वर्षभरात एक वर्ष झालं, सहा सहा दोन हजार चोवीस ते आजची तारीख आहे जुलै दोन जुलै दोन हजार पंचवीस, एक वर्षामध्ये या पत्रावर कोणती कार्यवाही करण्यात आली इंजिनियरकडनं, याबाबत तुमच्यापर्यंत काही पोचलं का?
आता ऐकून तरी घ्या, हे काम चालू असताना आमचे सेक्शन इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर हे सगळे त्या कामावरती जात असतात, असं काही परस्पर काम ते होत नाही, त्यामुळे काही अडचण नाही.
हं. बरोबर. हो, जे काही त्याच्यातनं आलं ते मला फक्त कागदपत्री त्यांनी काहीच लिहिलं नाही का?
हां,
का आमच्या अर्जाला काहीच किंमत नाही आहे
नाही नाही, अर्जाला किंमत आहे त्याच्यात, असं
अर्जाला किंमत आहे नाही का?
ना?
किंमत आहे की.
कसं अर्ज कुठलाही नाकारता येणार नाही.
मग जर हे असा अर्ज लिहिला असेल तर त्याची नोंद या आम्ही अशा गोष्टी केलेल्या आहेत किंवा नाही केलेल्या आहेत.
नाही नाही, असणार की, हे त्यांनी जाऊन ही पडताळणी केलेली असणार होती, तर
बरं, जे काही झालंय ते जे काही झालेलं आहे तुमच्यापर्यंत कागदपत्री काहीच नाही आहे याबाबतचं, असं तरी मला द्या.
पडताळणी करतातच ते अधिकारी. नाही नाही, कागदोपत्री म्हणजे कसं, याच्यावर कार्यवाही झाली म्हणजे हे अर्ज घेऊन तिथं सोबत गेलेले, याच्यातल्या मुद्द्यानुसार त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे, व्हेरीफाय केलेलं आहे सो त्यांनी.
हां, जे काही केलंय त्याच्याबद्दल नोंद काही ठेवली आहे का? नोंद काही ठेवली आहे का?
तर नोंद तशी हां.
मुद्दा नोंदचा असतो सर. काय तोंडी बोलणं, मी म्हटलं की मी इथं दहा फुटी सिमेंट टाकलंय, हे मुद्दा आहे का असा?
नाही नाही तसा मुद्दा पण नाही होते.
मुद्दा कसा आहे की तुम्ही जे एक पोतं टाकलं तर त्याची नोंद ठेवली गेली पाहिजे. माझ्यातला एक मी जे मुद्दे लिहिलेले आहेत त्या मुद्द्यातला कुठला मुद्दा त्या कामाची विसंगत असणार आहे का?
नाही नाही ह्या अर्जाशी मी सहमत आहे पूर्णपणे तुमच्या, असं काही नाकारता येणार नाही.
हम्म हम्म
पण आता कसं आहे की हे तुमचं जे ऐकून ऐकून हे आता काय हां हे काम तुम्ही जे मुद्दे मांडले त्यानुसार आमच्या सेक्शन इंजिनियरनी पाहणी केली असणार, त्याच्याबद्दल काही हे नाही.
प्रोसिजर काय घडले सांगा. एक वर्षभरामध्ये काय प्रोसिजर घडले? मी तुमच्याकडे दिलाय, त्याच्यानंतर काय घडलंय, तुम्ही काय केलंय? हां हां असणार. ओके.
अवश्य इकडे बघा तरी इथं तुम्ही मुद्दा काय म्हणलाय, कामाची योग्य पाहणी करण्यासाठी आपल्या विभागामार्फत किमान दोन अनुभवी लोकांची पूर्ण वेळ शिफारस करण्यात यावी.
हम्म. हो.
शंभर टक्के केलेलीच आहे.
हम्म.
तिथे सेक्शन इंजिनियर आमचे आहेत आणि टेक्निकल असिस्टंट.
ठीक आहे, बरोबर आहे. अच्छा, जे काय आहे ते.
हं.
पण त्यावर मग तुम्ही कोणत्या दोन व्यक्तींची नोंदणी केली होती तिथं?
हं.
असा माझा मुद्दा आहे ना की दोन व्यक्तींची हे करावी.
हं, हं.
तर तुम्ही पाठवलंय ना, कुणाच तरी हालचाल रजिस्टर असेल, मी सोनेश्वरीला चाललोय या तारखेला, ते हालचाल रजिस्टरमध्ये काय नोंद होती ती दाखवावी.
हं, हं, हं. हं, हं, हं.
माझे सोपे मुद्दे आहेत.
बरोबर.
मी तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं या चौकटीतलं किंवा तुमच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचं काही विचारत नाही आहे. मी जे विचारतोय ते चौकटीतलं विचारतोय.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
मला तेवढ्याच गोष्टी द्या. मग नसेल मला तुम्ही असं म्हणा आमच्याकडे हाय पण तुम्हाला दाखवायचं नाही, मला ते कागदावर द्या.
नाही नाही असं नाही, असं काही नाही.
मला जे काय म्हणताय ते मला कागदावर द्या आणि आता द्या. तुम्हाला वाटलंच तर मी अर्ज देऊ का आत्ता?
नाही, अर्ज द्या तुम्ही आणखी, त्याच्यावर आपण काय तुमचं जे मागणी आहे ते अर्ज द्या तुम्ही, आपण त्यानुसार कार्यवाही त्याच्यावरती करूया, काही अडचण नाही.
हां हां बरं. मला कधी मिळेल याचं?
अं, आज कसं आहे साहेब, तुम्हाला सांगतो, इथं कुणीही नाही.
आज मिळेल का काही? बरं.
आमचे डेप्युटी इंजिनियर आहेत ते गारगोटीला गेले, त्या सब डिव्हिजनला गेलेले आहेत.
ओके. हं.
ते आल्यानंतर तुम्ही अर्ज द्या. आज अर्ज घेतल्यानंतर लगेच कार्यवाही आम्ही उद्यापासून चालू करतो त्याच्यावरती.
आज मला काय मिळेल तुमच्याकडनं?
आज तुम्हाला जे एम बी आहे आमचे ते देयकासोबत आम्ही डिव्हिजन ऑफिसला पाठवलेले आहे, ते तुम्हाला देतो मी.
हं. हं. ठीक आहे, ते एक द्या, चालेल.
ते तेवढं.
आणि हालचाल रजिस्टर दाखवा सगळ्यांची प्लीज.
आहे की ते देतो की. घ्या आमचा रजिस्टर आपलं.
भुयाना.